shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षात एक एकादशी असते. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. तिला आवलाएकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करण्यासोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही करणं अत्यंत शुभ मानलं जातं. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 9 मार्च रोजी संध्याकाळी 7:44 प्रारंभ होईल, तर एकादशी 10 मार्च रोजी सकाळी 7:43 असणार आहे आणि उदय तिथीनुसार 10 मार्च रोजी आमलकी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पंचांगानुसार आमलकी एकादशी व्रताचे पारण हे मंगळवारी म्हणजे 11 मार्च रोजी केलं जाईल. उपवास सोडण्याची जी शुभ मुहूर्त आहे तो सकाळी 6 वाजल्यापासून 35 मिनिटापासून ते जे आहे 8 वाजून 13 मिनिटापर्यंत असणार आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. या दिवशी पुष्य नक्षत्रासह शोभन आणि अतिगंडासह सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. आणि या शुभ योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिल्यासारखं पुण्य मिळतं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतं. याशिवाय या दिवशी आवळ्याची पूजा करणंही शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात निवास करतात, म्हणून या झाडाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व दोष आणि संकटापासून तसेच पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देखील मिळतो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना करण्यासोबतच दान धर्मही करावा. या दिवशी दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी काळे तीळ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या दिवशी अन्नदानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. गोरगरिबांना अन्नदान केल्यामुळे गोदान केल्याचं पुण्य मिळतं आणि घरात धन आणि समृद्धी वाढते. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू निवास करतात, म्हणून या दिवशी आवळ्याचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, निरोगी काया प्राप्त होते, त्याचबरोबर आपल्याला आपली सौभाग्य सुद्धा वाढतं. तसेच या दिवशी पैसे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि पिवळ्या वस्तूंचं तुम्ही सुद्धा दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती येते, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आणि म्हणूनच आज आमलकी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत जाळायची ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. की लिहा. हिंदू धर्मात फाल्गुन महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. या महिन्यात केलेले काही उपाय माणसाच्या जीवनातील समस्या दूर करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची वेळ असते, ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा लावून घ्यायचा. तसेच आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या सुद्धा आपल्याला खोलून टाकायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहोत. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला सहज शेण भेटून जाणार आहे, पण आता तुम्ही शहरात राहत असतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट हे भेटून जाणार आहेत. आता ह्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत, कारण मी प्रत्येक उपायामध्ये आवर्जून सांगते की आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्यात आणि 3 हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्यात. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची जी आहेत त्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण या दोन वस्तूंपासून आपण काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरात प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जे असणारे जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हे तीळ जे आहेत ते उतरवून टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला हे तीळसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची. त्यानंतर ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाला की आपल्याला ही मातीची पंती नेऊन ठेवायची आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जेव्हा ह्या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत होईल त्यानंतर आपल्याला ही मातीची पंती तिकडनं उचलायची आणि आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला ह्या मातीच्या पंतीमध्ये असणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या फेकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, पितृदोष, शत्रुबाधा, नजरबाधा, वास्तुदोष, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.